श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे ते म्हणजे की गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करायची, किती नैवेद्य बनवायचे, किती नैवेद्याचे ताट बनवायचे, शेवटच्या दिवशी पारायण कसं करायचे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यांना गुरुचरित्राचं पारायण श्रावण महिन्यामध्ये करायचं आहे, तुमचे जे प्रश्न असतील, नियम काय आहेत, अटी काय आहेत, त्याचबरोबर पारायण कधी सुरू करायचं, कधी वाचायचं, याच्यासाठी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता किंवा त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर तुम्ही ती लिंक ओपन करा, म्हणजे तुमचे सगळे प्रश्न त्या व्हिडिओमधून क्लिअर होतील, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. फक्त ह्या व्हिडिओमध्ये आपण शेवटच्या दिवसाची माहिती घेणार आहोत, म्हणजे गुरुचरित्राच्या पारायणाचा शेवटचा दिवस कसा करायचा आहे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे, मी तुम्हाला आधीही म्हणले आताही म्हणते, तुम्ही शनिवारी जर पारायण वाचायला सुरुवात केली असेल तर शुक्रवारी तुम्हाला 4 कुत्रे आणि एका गाईला घास खाऊ घालायचा आहे. ही गोष्ट तुम्हाला जेव्हा तुम्ही पारायण सुरू करणार त्याच्या आदल्या दिवशी करायची आहे. ही गोष्ट तुम्हाला क्लिअर झालेली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते की ज्यांना इच्छा आहे श्रावण महिन्यामध्ये पारायण करायची त्यांनी कोणत्याही दिवसापासून वार बघायची, दिवस बघायची गरज नाही आहे. तुम्ही ग्रंथानुसार जर पारायणाला बसायचं असेल तर शनिवारपासून पारायणाला बसा आणि ज्यांना इच्छा आहे की आपण उद्यापासून सुरुवात करावी तर तुम्ही मनाने श्रद्धेने उद्या सेवेला सुरुवात करायची आहे, म्हणजे उद्यापासून तुम्ही गुरुचरित्राचं पारायण घरामध्ये करू शकता. म्हणजे काही नियम जे आहेत, अटी काय आहेत, त्या व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यातून तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल. तर आता या व्हिडिओमध्ये सांगता ज्यावेळेस येणार आहे म्हणजे 7व्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण हे 7च दिवसाचं करायचे, 3 दिवसाचं पारायण करायचं नाही आणि 1 दिवसाचं सुद्धा पारायण आपल्या घरामध्ये करायचं नाही. म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ इतका पवित्र आहे किंवा त्या ग्रंथामध्ये देवी शक्तीने तो भरलेला ग्रंथ आहे, ती ग्रंथ जर तुम्हाला वाचायची इच्छा असेल, जर तुम्हाला एका दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्हाला गाणगापूर असेल किंवा अक्कलकोट असेल अशा ठिकाणी जाऊन तुम्हाला त्या ग्रंथाचं पारायण एका दिवसाचं करता येणार आहे. तुम्हाला दुसरीकडे कुठेही त्या ग्रंथाचं पारायण एका दिवसाचं करता येणार नाही, हे लक्षात ठेवा. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही ज्या ठिकाणी देवस्थान आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या ग्रंथाचं पारायण करू शकता. घरामध्ये तुम्हाला 7 दिवसाचंच पारायण करायचं आहे. तुम्ही कोणतंही पारायण करायची इच्छा असेल तर ते तुम्ही घरामध्ये 7 दिवसाचं करा. शिवलीला अमृताचं पारायण करत असाल तर 3 दिवसाचं घरामध्ये करू शकता, 1 दिवसाचं करू शकता. पण गुरुचरित्र असा ग्रंथ आहे की त्या ग्रंथाचं पारायण तुम्हाला 7 दिवसाचंच घरामध्ये करायचं आहे. 3 दिवसाचं सुद्धा तुम्ही पारायण करू नका, करायचं तर 7 दिवसाचं पारायण करा. जेवढ्या सेवा असतील त्या सेवा होतात आणि नियमानुसार तुमचं 7 दिवसाचं पारायण होतं. तुम्हाला आधीही सांगितले, आत्ताही सांगते, दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही, आपल्या घरी जी बनवलं असेल तेच खायचं आहे आणि परान्न घ्यायचं नाही, म्हणजे दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. त्याचबरोबर जी तुम्ही चपाती बनवली तर दोन्ही टाईम चपातीच खायची आहे, भाकरी बनवली तर भाकरीच खायची आहे. त्याचबरोबर डाळी खायच्या नाही आहेत, शेंगदाणे असतील शेंगदाणे खायची नाही आहेत, म्हणजे काहीतरी नियमामध्ये अशा गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला शेपूची भाजी खायची नाही, तुम्ही पालकाची भाजी खाऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही टमाटर खाऊ शकता, बटाटा खाऊ शकता, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे की तुम्ही फळं खाऊ शकता, काजू बदाम अशा गोष्टी तुम्ही खाऊ शकता, पण म्हणजे तुम्ही खाऊ शकता, दूध घेऊ शकता, चहा घेऊ शकता, पण एक वेळेनं खावा, म्हणजे एका वेळेने तुम्हाला जेवण करायचं आहे. असं म्हणलं जातं की अर्धी चपाती जर तुम्हाला एक्स्ट्रा खायची असेल, जास्त भूक असेल तर तुम्ही कमी खायचं आहे. म्हणजे गॅस होऊ नये, त्याचबरोबर ढेकर येऊ नये, अशा गोष्टीसुद्धा त्या ग्रंथाचं पारायण करायचं असलं तर या गोष्टीचं सुद्धा पालन तुम्हाला करायचं असतं. त्यानंतर आता शेवटच्या दिवशी, पहिल्या दिवशी तुम्ही 1 ते 9 अध्याय वाचला, दुसऱ्या दिवशी तुम्ही 10 ते 21 अध्याय वाचलात, अशा पद्धतीने तुमचा सातवा दिवस आला. शेवटच्या दिवशीसुद्धा जसं तुम्ही 6 दिवस पारायण केलेलं आहे, जशी सेवा केली आहे, एक माळ गायत्री मंत्राचा जप केला आहे, एक माळ स्वामींचा जप केलेला आहे, त्यानंतर स्वामी स्तवन म्हणलेलं आहे, त्यानंतर तुम्हाला माहिती असावं की गणपती अथर्वशीर्षक तुम्ही म्हटलेलं आहे. या सेवा तुम्हाला जी राहिलेली अध्याय वाचायच्या आधी ह्या सेवा करायच्यात, म्हणजे <coughs> पारायणाला सुरुवात ह्या गोष्टीपासूनच करायच्या. रोजच्या रोज तुम्हाला या गोष्टी कराव्याच लागतात आणि नंतर तुमचे जे अध्याय राहिलेले ते अध्याय वाचायचे असतात. आणि गुरुचरित्रामध्ये ग्रंथाची फोड करून दिलेली आहे, म्हणजे अध्यायाची फोड करून दिलेली आहे, त्या हिशोबानं तुम्हाला पहिल्या दिवशी 1 ते 9 अशा पद्धतीने तुम्हाला सातव्या दिवशी शेवटचे जे अध्याय आहेत ते वाचून घ्यायचे आहेत. मग जे रोजचं करता तुम्ही सहाव्या दिवशी, पाचव्या दिवशी, चौथ्या दिवशी जे केलं तेच तुम्हाला सातव्या दिवशी पण करायचं आहे. खूप जण असे आहेत की सातव्या दिवशी सांगता न करता आठव्या दिवशी सांगता करतात. म्हणजे ज्यांना इच्छा आहे की सातव्या दिवशी सांगता करावी, सकाळच्या सेवा जी आहेत, जी तुमचं गुरुचरित्राचं ग्रंथातले जे अध्याय राहिलेले आहेत ते पूर्ण करायचे आहेत आणि 10:30 वाजता तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. गुरुचरित्रामध्ये सांगितलं आहे की 10:30 नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यात काय दाखवायचे ते तर आपण पाहणारच आहोत, पण लक्षात ठेवा 10:30 तुम्हाला नैवेद्य दाखवलाच पाहिजे. त्याच्यानंतर आरती करून घ्यायची आहे. तुमची आरती असेल, तुम्ही सकाळी पारायण केलात, आरतीला थांबा, नैवेद्य दाखवायचा, नंतर आरती करायची, असं करू शकता. किंवा तुम्ही आरती झाल्यानंतर सुद्धा नैवेद्य दाखवला तरी चालेल, जसं तुम्हाला जमेल तसं करा. पण ग्रंथामध्ये असं सांगितलं आहे की 10:30लाच तुम्ही नैवेद्य दाखवा. तर आता किती नैवेद्य दाखवायचे, किती ताट बनवायचे असाही प्रश्न असतो. खूप जण काय करतात, एकच ताट बनवत असतात गुरुचरित्राचं पारायण केल्यानंतर, पण असं करायचं नाही. गुरुचरित्रामध्ये सांगितलं आहे, परमपूज्य गुरुमाऊली आपल्याला सांगत असतात की तुम्हाला नैवेद्याचे 4 ताटं बनवायचे आहेत. एक कुलदेवतेला, एक स्वामी महाराजांना, एक दत्त महाराजांना, एक गुरुचरित्र ग्रंथाला, असे 4 ताटं बनवायचे आहेत. म्हणजे आपल्या घरी जसे 4 पाहुणे आले समजा, तर 4 पाहुणे आल्यानंतर आपण जसे वेगवेगळे ताटं बनवतात तसे आपल्याला 4 ताट बनवायचे, 4 नैवेद्याचे ताटं बनवायचे आहेत. आणि तुम्हाला एक लक्षात ठेवा, तुमच्याच्यानं जे करणं होईल ते बनवायचं आहे. असं नाही की तुम्ही पुरणपोळीच बनवा, तुम्हाला वाटलं चपाती भाजी बनवा, जे तुम्हाला वाटेल ते बनवायचं आहे, तुमच्या परीने तुम्हाला बनवायचं आहे, तुमच्या वेळेनुसार तुम्हाला बनवायचं आहे, पण 4 ताटं बनवायचे आहेत. पण आता मी एक तुम्हाला एक सांगते, तुम्ही पोळी बनवली, आमटी बनवली, कढी बनवली, त्यानंतर भजे तळले, म्हणजे भजे आपण काढत असतो एखादा सण आल्यानंतर, तसंच तुम्हाला करायचं आहे. भजे, कुरवडी पापडी असेल, नंतर महत्त्वाची गोष्ट ते मिरची भजे असतील, काहीतरी गोड म्हणून तुम्ही बेसनाचे लाडू असतील, बाहेरून तुम्ही जिलबी आणू शकता, पेढे आणू शकता. ज्या गोष्टी तुम्हाला वाटतील की आपण बाहेरून बी मागवायला पाहिजेत त्या गोष्टी तुम्हाला मागवायच्या आहेत. आणि ते ताट भरून आपल्याला स्वामींना असेल, दत्त महाराजांना असेल, कुलदेवतेला असेल किंवा गुरुचरित्र ग्रंथाला असेल ते ताट दाखवायचं आहे. पण भात असेल, ह्या गोष्टी आपण त्या ताटामध्ये ठेवायच्यात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही चपाती भाजीसुद्धा नुसतं दाखवणार असाल शेवटच्या दिवशी तर त्याच्यावर तुळशीचं पान ठेवायला चुकायचं नाही. तुळशीचं पान ठेवल्याशिवाय तुमचं ताट पूर्ण होणार नाही. म्हणजे एक सांगतात परमपूज्य गुरुमाऊली सांगत असतात, तुम्ही रोजच्या रोज ज्यावेळेस आपण स्वामींना घरामध्ये जे बनवलं असेल ते दाखवतो त्यावेळेस सुद्धा तुळशीचं पान एक का विना त्या ताटावर ठेवायचं आहे. म्हणजे चपाती असेल चपातीवर ठेवा, भात असेल भात, वरण असेल त्याच्यावर ठेवा. म्हणजे तुळशीचं पानाला खूप महत्त्व आहे आणि स्वामींना तुळशीचं पान खूप प्रिय आहे. त्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे की जे तुम्ही बनवलं असेल, जे 4 ताटं आपण बनवणार आहात त्याच्यावर एक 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 तुळशीचं पान नक्की ठेवायचं आहे. ही गोष्ट नक्की करायची आहे. आणि ज्यावेळेस आपण ताट ठेवणार त्याच्याखाली चौकोन काढायचा आहे, ताट ठेवायचं आहे आणि नंतर आपली जी गायत्री मंत्र आहे, गायत्री मंत्र एक वेळा म्हणायचा आहे, नंतर स्वामींना मुजरा करायचा आहे, म्हणजे आपल्या ग्रंथाला मुजरा करायचा आहे. ह्या गोष्टी तुम्हाला रोजच्या म्हणजे ह्या गोष्टी शेवटच्या दिवशी करायच्या आहेत. रोजच्या रोज तर तुम्ही मुजरा करता, रोजच्या रोज तर आरती करता आणि तुम्हाला एक माहिती असावं, 7 दिवस तुम्ही पारायण करताय तर रोजच्या रोज तुमच्या घरामध्ये जे बनवलं असेल ते तुम्ही रोजच्या रोज आपल्या म्हणजे ज्या ठिकाणी पूजा मांडली असेल म्हणजे रोजच्या रोज तुम्ही ग्रंथाला जे घरामध्ये बनवलं असेल ते तुम्हाला दाखवायचे. साखर तुम्ही नुसती दाखवा, काही नाही, एखादं फळ दाखवा, काही नाही, चपाती भाजी बनवली, दूध भात बनवला, काही असेल ते तुम्हाला रोजच्या रोज दाखवायचे 7 दिवस सुद्धा. आणि शेवटच्या दिवशी सांगतेच्या दिवशी जी तुम्हाला बनवायचे, जे खूप जण असे आहेत हौशी म्हणतो आपण, किंवा खूप जणांना असं वाटतं की काहीतरी वेगळं करावं, आज इतक्या दिवसांना आपल्या घरामध्ये पारायण झालं आहे तर आपण पुरणपोळीच करू. आपल्या सगळ्यांना माहिती की आपल्या इकडं पुरणपोळीला खूप महत्त्व दिलं जातं. तुम्हाला जसं पटेल तसं तुम्हाला करायचं, तुमच्या इच्छेने तुम्हाला करायचं आहे. अशा पद्धतीने 4 ताटं करायचे आणि स्वामींना, दत्त महाराजांना, कुलदेवतेला आणि आपल्या ग्रंथाला दाखवायचे. आणि ह्या 4 ताटांचं काय करायचं, सकाळी आपण दाखवलं 10:30ला, नंतर ती आरती केली, आता ह्या 4 ताटांचं काय करायचं असाही प्रश्न असेल तुमच्या मनामध्ये. तर सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला माहिती, रोजच्या रोज ज्यावेळेस आपण स्वामींना काहीतरी दाखवत असतो ते ताट आपण दुपारी झालं, संध्याकाळी झालं, तेच ताट घेतो आणि जेवायला घेत असतो. म्हणजे ते ताट आपण गाईला ठेवत नाहीत किंवा खूप जणांचं असं असतं की जशास तसं उचलायचं आणि बाहेर ठेवायचं, असं काही करत नाहीत. आपण काय करत असतो, आपण स्वतःला खायला घेत असतो. आपल्या एखादा घरामध्ये व्यक्ती असेल, मोठा मोठा व्यक्ती असेल, म्हणजे आपण ज्याला मान पान देत असतो, वडीलधारी असतील, त्यांना ते ताट देत असतो. तसं तुम्ही केलात तरी चालेल, म्हणजे तसं करायचं आहे. तुमच्या घरामध्ये 4 व्यक्ती आहेत तर ती जी 3 ताट आहेत, कुलदेवतेचं, दत्त महाराजांचं आणि स्वामींचं, ही जी 3 ताट आहेत तुमच्या घरातल्या तिघांनी घ्यायची आहेत. आणि गुरुचरित्राचा जी ग्रंथाचं ताट आहे, जी नैवेद्य तुम्ही ठेवलेलं आहे, जी ताट आहे ती ताट तुम्हाला गाईला द्यायचं आहे. जशाच तसं उचलायचं आणि गाईला द्यायचं आहे. नंतर तुम्ही जेवण करू शकता. अशा पद्धतीने चारी नैवेद्याचा चारी ताटाचा अशा प्रकारे उपाय करायचा. उपाय म्हणजे अशा प्रकारे ते वेस्ट होऊ द्यायचं नाही, फेकून द्यायचं नाही. ते आपण त्यांच्यासमोर आपण ज्यावेळेस ते ताट ठेवलेलं आहे त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक ऊर्जा शक्ती तयार झालेली असते. ते ताट आपल्या घरातल्यांनी सगळ्यांनी खायचं आहे. म्हणजे सगळ्यांनी मिळून खावा, जी बनवलं असेल ते तुम्ही सगळ्यांनी घरातल्यांनी घ्यायचं आहे. आणि शेवटची गुरुचरित्राचं जे ग्रंथाचं ताट आहे ते तुम्ही गाईंना खाऊ घालायचं आहे. जिथं गाय असेल तिथं ते नैवेद्याचं ताट म्हणजे ते ताट गुरुचरित्राचं ग्रंथाचं ताट तुम्हाला गाईला दाखवायचं, हे महत्त्वाचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या दिवशी ह्या पद्धती करायच्या. नैवेद्य समजला, त्या नैवेद्याचं काय करायचं हे तुम्हाला समजलं असेल. आता आणखी काय असतं एक लक्षात ठेवा, कोणतीही पूजा केल्यानंतर सांगताच्या दिवशी म्हणजे आपण गुरुवार केले की शेवटच्या दिवशी आपण सुवासनी बोलवत असतो, हळदी कुंकू, एखादं ब्लाऊज पीस, एखादं केळी देत असतो. तसंच गुरुचरित्राचं पारायण केल्यानंतर काय करायचं असाही प्रश्न असतो. तुम्ही तुमच्या स्वखर्चाने तुम्हाला जसं वाटतं तसं करा, मी आधीही म्हणलेलं आहे तसंच करा. श्रद्धा म्हणजे प्रेमाने श्रद्धेने ज्या गोष्टी तुम्ही करता त्या महत्त्वाच्या आहेत, दुसरं काही महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही तुमच्याच्यानं जसं घडेल तसं करा. पण कसं असतं, खूप जण असं म्हणतात की गुरुचरित्राचं पारायण जर घरामध्ये केलं तर आपल्या घरामध्ये ब्राह्मण जे असतं, ब्राह्मणाची जोडी घरामध्ये बोलवायची असते, नवरा बायको बोलवायची आणि त्यांना जेवू घालायचं असं म्हणलं जातं. स्वखर्चाने म्हणजे तुम्हाला वाटलं तर ती जी स्त्री आलेली असते, महिला जी आलेली असते, तिला तुम्ही घरातली साडी असेल, एखादं ब्लाऊज पीस असेल किंवा म्हणजे स्त्रीला साडी किंवा ब्लाऊज पीस देऊ शकता. आणि पुरुष असेल तर एखादा वस्त्र म्हणजे कपडे तुमच्याच्यानं जर त्यांना देणं झाले तर तुम्ही कपडे, म्हणजे आपल्याच्यानं काहीतरी दान झालं पाहिजे त्या दिवशी, हे लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला जसं पटेल तसं, तुम्हाला वाटलं साडी स्त्रीला तर तुम्ही साडी देऊ शकता, ब्लाऊज पीस देऊ शकता आणि वटी भरू शकता. पण जर पुरुषांना करणं झालं नाही तर टावेल टोपी देणं, ह्या गोष्टी तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहेत. आणि जर तुम्हाला वाटलं की पहिल्यांदा गुरुचरित्राचं पारायण केलं आहे तर दोघांना कपडे करावे तर तुम्ही दोघांना कपडे करू शकता. आणि तुमच्या इकडे ब्राह्मण नसतील तर आम्ही काय करावं असाही प्रश्न असतो. तर तुमच्या नातेवाईक असतील तर नातेवाईकांपैकी दोघांना बोलवा, नवरा बायकोंना, आणि त्या दोघांचे पाय धुणं असेल, हळदी कुंकू त्यांच्या पायांना लावलं असेल आणि त्यानंतर त्यांची पूजा करायची, नंतर जेवायला जे बनवलं असेल ते त्यांना जेवायला द्यायचं, जेवू घालायचं आणि जी तुमच्याच्यानं जमेल त्या गोष्टी त्यांना द्यायच्या आहेत. नाहीतर तुम्हाला ह्या गोष्टी जमत नसतील, तुम्हाला शेवटच्या दिवशी तुमच्या घरामध्ये कोणालाच बोलवणं होत नसतील, तुमच्या बाहेर शेजार पाजार जी असतील त्यांना बोलून तुम्ही जेवू घाला, काहीही होत नाही. पण असं त्या ग्रंथामध्ये सांगितलं आहे की शेवटच्या दिवशी कोणत्या त्या जोडप्याला बोलवा आणि जेवू घाला. मग तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. किंवा शेजारचे असतील त्यांना मुलं असतील, मुली असतील त्यांना बोलवा, तुमच्या घरामध्ये 4-5 जणांना जेवू घाला, असं केला तरी चालेल. काहीतरी त्यांना दक्षिणा म्हणून 11-11 रुपये द्या. म्हणजे तुम्हाला जसं पटेल तसं करायचं आहे. पण तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केले पहिल्यांदा तर तुम्ही त्या दोघांना कपडे नक्की करा. ही मी आत्ताही सांगते आणि आत्ताही सांगते, जर तुम्ही आणखी कोणाला विचारा तरीही ते तुम्हाला तेच सांगणार आहेत. जसं पटेल तसं तुम्ही नक्की करा. अशा पद्धतीने सांगता करायची आहे. आणि पूजा मांडणी त्या दिवशी उचलायची नाही, दुसऱ्या दिवशी पूजा मांडणी करायची आहे. पूजा मांडणी जी तुम्ही पूजा मांडणी जर केली असेल तर दुसऱ्या दिवशी पूजा मांडणी उचलायची आहे. पूजा मांडणी जी आहे, कळश असेल त्याच्यातलं पाणी एखाद्या झाडाला, त्याच्यातली सुपारी तुम्हाला जर वाटलं त्याच्यातली सुपारी तुम्ही पाण्यामध्ये सोडून देऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये कळश असेल तर तुम्ही कळशामध्ये टाकला तरी चालेल, पाण्यामध्ये सोडला तरी काही होत नाही. त्याच्यामध्ये 1 रुपयाचा शिक्का टाकला असेल तर तो 1 रुपयाचा शिक्का तुमच्या ज्या ठिकाणी पैसे ठेवतात त्या ठिकाणी ठेवला तरी चालेल, कपाटामध्ये ठेवला तरी चालेल. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही गुरुचरित्राचं पारायण दुसऱ्यांदा करता त्यावेळेस तोच वापरला तरी काहीही होत नाही. त्यानंतर जी फोटो तुम्ही ठेवला आहे तो फोटो जशाच तशी ज्या ठिकाणी तुम्ही घेतलेला आहे, ज्या ठिकाणाहून घेतला आहे त्या ठिकाणी ठेवायचा आहे. नंतर त्याच्यावरचे फुलं ती आहे ते निर्माल्यामध्ये टाकायचे, ते एखाद्या झाडाखाली एखाद्या झाडाच्या खाली टाकायचे, बुडाशी टाकायचे, म्हणजे त्यात कोणाचा त्याच्यावर पाय पडू नये अशा पद्धतीने. गणपतीची सुपारी मांडली असेल किंवा गणपतीची मूर्ती जर तुम्ही त्या ठिकाणी आता शेवटच्या दिवशी जसं तुम्ही गणपतीची सुपारी त्या ठिकाणी मांडली असेल तर ती सुपारी तुम्ही पाण्यामध्ये सोडून देऊ शकता किंवा तुम्ही पुढल्या वेळेस ज्यावेळेस गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला करायचं असेल तर त्यावेळेस त्याचाच वापर केला तरी चालेल. गुरुचरित्राच्या पारायणाची सुपारी म्हणून, गणपतीची सुपारी म्हणून तुम्ही साईडला ठेवू शकता, नाही तर तुम्ही पाण्यामध्ये सोडला तरी चालेल. त्यानंतर आणखी काय असतं, तांदूळ अक्षदा आपण त्या ठिकाणी कळशाच्या खाली ठेवलेले असतात, ते काय करायचे, थोडासा त्याचा भात बनवायला घ्यायचे आणि थोडेसे बाहेर म्हणजे चिमण्यांसाठी ठेवून द्यायचे. अशा पद्धतीने तांदळाचं करायचं आहे. म्हणजे जी तुम्ही पूजामध्ये ठेवलं असेल, श्रीयंत्र असेल, गजलक्ष्मी असेल, जागेवर ठेवून द्यायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला त्या पूजेचा म्हणजे शेवटच्या दिवशी पूजा अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. काही प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की विचारा. अशा पद्धतीने गुरुचरित्राचं पारायण करा आणि पारायणाची पूर्ण माहिती मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. आणि नंतरची महत्त्वाची गोष्ट की सांगता कशी करायची ह्या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असाल तर तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे भेटली असतील. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.